इकडे पण कॅम्प लावलाय पोलिसांचा. तो टकमक टोक.
असंच काढू ना.
समोर महादरवाजा, दरवाजाला तोरणे लावलेले आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी कैलास तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. आज आपण आले सुवर्णक्षण अनुभवायला, म्हणजे सहा जूनचा शिवराज्याभिषेक. आज पाच जून आहे. आज आपण आई शिरका देवीचा गोंधळ बघणार आहोत आणि उद्या सकाळी महा शिवराज्याभिषेक आणि महाराजांची पालखी सोहळा पण अनुभवणार आहोत. तर आता आपण चला जाऊया. सध्या आपण रायगडच्या पायथ्याला आहेत. समोर रायगड. इकडनं आता ह्या खालनं गावातनं वरती मोफत एस टी आहेत. सगळ्या सरांनी इथे सोडले पोरांना. आणि इकडे काही स्टॉल आहेत टी शर्ट विक्रीसाठी किंवा शाल विक्रीसाठी, झेंडा विक्रीसाठी स्टॉल वगैरे लावलेले आहेत. समोर दुर्ग दुर्गेश्वर श्रीमान रायगड. तर आता आम्ही पूर्णपणे गडाच्या पायथ्याला इकडे महाराजांचा फोटो वगैरे लावलेला आहे. आणि इकडे हा वाघबीळ आहे. इकडे इकडे महाराजांचा मोठा बॅनर आहे, शिवराज्याभिषेक सोहळा. इकडे पण कॅम्प लावलाय पोलिसांचा जेवणासाठी. हा समोर जातो रस्ता तो रोपवेकडे, इकडे आपल्या किल्ल्याच्या पायथ्याकडे पोलिसांचा बंदोबस्त बंदोबस्त देखील मोठा आहे. तर आता आपण गडाच्या पा पायरीजवळ आहे. किल्ले रायगड, चित्त दरवाजा, नाणे दरवाजा. सध्या चित्त दरवाजाजवळ जायला एंट्री बंद आहे. नाणे दरवाजापासून वरती गडावर जायला एंट्री आहे.
तो टकमक टोक इकडनं नाणे दर्जा जायला रस्ता आहे.
फटाके घेऊन जाणार नाही.
इकडे पूर्णपणे पोलिसांचा बंदोबस्त आहे.
घेऊन गेला आढळल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी.
आता आपण नाणे दर्जाजवळ आहेत. इकडे पाणी वाटप वगैरे. चल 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 ना, पुढे ठाम चलत राहा, चलत राहा. ही दररोजची रस्ते ही. सध्या आपण आता चित्त दर्जावरती आलेलो आहेत.
असंच काढू ना.
तर हा वॉटरफॉल छोटा रायगडचा आणि वरती महादरवाजा आहे. बघ वरती ती चिमुकली पण चढते. जेथे आपण आता महादरवाजाच्या खाली आहेत, समोर महादरवाजा.
चला दादा.
जावं वरून आणि महादरवाजावरती बघूया आता. तर आपण महादरवाजाजवळ सध्या आणि हा समोर महादरवाजा, दरवाजाला तोरण लावलेलं आहे.
चला, शिस्ती शिस्ती जाऊन दे, चला.
समोर आ, समोर ये. जाम दम लागलेला आहे, कारण आमच्या पूर्ण बॅगा वगैरे लोडेड, तर बॅगेमध्ये आमच्या रांगोळी वगैरे, त्यामुळे जाम दम आहे लागलेला आहे. त्यांचे ते ओआरएस वगैरे ठेवलेले, पिऊ आणि वरती जाऊ. आणि रांगोळी वगैरे काढायचं, हा रांगोळी काढणार आहे. दोन टाकणार वाटलं भरून. तर आता आपण अर्धा निम्म्या किल्ल्यावरती आलेलो आहोत आणि अजूनही शिवभक्त गडावर येत आहेत.
चला चला चला, रस्ता थांबू नका, चला
पूर्णपणे गडावरती थंड वातावरण,
चला वरती.
या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आपली कला सादर करण्यासाठी आलेल्या मर्दानी खेळाच्या पथकांचा इथे यथोचित सन्मान करण्यासाठी या ठिकाणी यावं.
पूर्ण संध्याकाळचा रायगडचा हा सुंदर नजारा.
मी समितीच्या अध्यक्षांना विनंती करतो की राजेंना व सर्व प्रमुख पाहुण्यांना घेऊन आपण
पूर्णपणे आता आपण हाती तलावच्या बाजूला आहेत आणि समोर होळीचा माळ आहे वरच्या साईडला, हा हाती तलाव
खाली बघ, नाही तर दगड लागतील. खाली बघ.
आणि सुंदर हा व्ह्यू रायगडचा. आणि वरती समोर ते दिसतं ते शिरका देवीचं मंदिर आहे. पूर्णपणे आता आपण होळीच्या माळावरती आहेत. इकडे मेडिकल कॅम्प, हा पूर्ण होळीचा माळ आहे. इकडे मर्दानी खेळ चालू आहे, तर बघूया नंतर. तर पृथ्वीवरील स्वर्ग श्रीमान रायगड. आजची पाच तारखेची एवढी पब्लिक आहे, तर उद्या सहा जूनला तर खूपच असेल. आणि उद्या राज्याभिषेक सोहळा पण आहे. तर आपण जाऊ नागरखान्याजवळ.
या खानानं तुळजापूरमध्ये नंगानाच सुरू केला. वेळेचं भान ठेवून गातोय. तुळजापूर सोडलं खान पंढरपूरला आला. खान खानानं तुळजापूरमध्ये नंगानाच सुरू केला. खान शिखर शिंगणापूरला आला आणि शिखर शिंगणापूर आल्यानंतर वाई मार्गे तो खान प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचला. तो कसा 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 अफजल होऊनी दंग बांधुनी चंग, अफजल होऊनी दंग बांधुनी चंग, चढला मग रंग बारा हजार घेऊन सैन्य, बारा हजार घेऊन सैन्य, बारा हजार घेऊन सैन्य. अफजल होऊनी दंग, अफजल होऊनी दंग बांधुनी चंग, चढला मग रंग बारा हजार घेऊन सैन्यात, बारा हजार घेऊन सैन्यात, बारा हजार घेऊन सैन्यात. निवडक वीर मदत करण्यास निघाले. जाताना स्मरून गुरुजीला, जाताना स्मरून गुरुजीला, प्रियका दिला धरण्या शिवाजीला, धरण्या शिवाजीला. बारा बारा संगव वेळ कशी काय, म्हणून मी आलो धरवया पाय. काजी म्हणे जागा.
अंधार पार झाला, एक दिवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा दिवा.
स्वर्ग की ना, स्वर्ग स्वर्गात मजा आहे. जिवंत म्हणजे
.
तर शिवसकाळ मित्रांनो, आज सहा जूनचा व्हिडिओ आपण बघूया आता. इकडे टेंट वगैरे सगळ्यांनी टाकलेले आहेत. इकडे आम्ही पण टेंट टाकले त्या साईडला. आणि समोर तो होळीचा माळ त्या साईडला आणि राज सदर जाऊ त्या साईडला आता.
अरे हे राजे तुम्ही.
तर मित्रांनो, आजचा शिवराज्याभिषेक सोहळा सहा जून एक जून आजचा सोहळा खूपच छान प्रकारे पार पडलेला आहे. खूप मजा आली. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला, व्हिडिओ लाईक सबस्क्राईबर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय.